तुम्हाला माहिती आहे, श्रीकृष्ण जयंती म्हणजेच गोकुळाष्टमीला गोपाळकाला केला जातो आणि हा गोपाळकाला अतिशय चविष्ट आणि अतिशय पौष्टिक असतो. शिवाय सुंठवड्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो बरं का. इतका पौष्टिक, इतका छान गोपाळकाला कसा करायचा ते आपण आज या व्हिडिओत बघणार आहे. काय असतं की पौष्टिक पदार्थ जे असतात ना ते आता आपले हळूहळू मागे पडायला लागले आणि म्हणूनच असे पौष्टिक पदार्थ या निमित्ताने, सणावारांच्या निमित्ताने आपण नेहमी करायला पाहिजेत आणि आपल्या मुलाबाळांना त्याची चव चाखायला दिली पाहिजे. एकदा त्यांना आवडलं ना की मग काय प्रश्नच नाही. चला तर मग हा सुंठवडा आणि गोपाळकाला कसा करायचा ते आपण बघूया. आता गोपाळकाला करण्याकरता आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे. आता तो कसा करायचा ते आपण बघूया. आता आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीच्या तयार लाह्या आपण याच्यात घेतल्यात. मी असं थोडंसं घोळून घेणार आहे. घोळून घेतल्यामुळे काय झालं की लाह्या लाह्या वरती आल्या आणि खाली गणंग राहिले. गणंग म्हणजे काय माहिती आहे? ही पाही ज्वारी आहे की नाही, की काही काही ज्वारीचे दाणे फुटत नाही आणि हे असेच जर आपल्या दाताखाली आले तर दाताला इजा होण्याची शक्यता किंवा चावायला ते कठीण जातात, म्हणून ते आपण असे घोळून घ्यायचे असतात बरं का. त्याच्यात आपण एक वाटी भिजवलेले पोहे घेतलेत. आपले नेहमीचे जाड पोहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. साळीच्या लाह्या पण घेतात, पण आज नेमके आपल्याकडे साळीच्या लाह्या नाहीयेत. नंतर पाऊण वाटी आपण ह्याच्यामध्ये चुरमुरे घेणार आहोत. चुरमुरे सुद्धा घेताना नेहमी असे घोळून घ्यावे, म्हणजे एखादा खडा किंवा काही असेल तर ते खाली राहतं. आता ह्याच्यामध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालतात, पण आपण आज वेळेवर ठरवलं त्यामुळे भिजवलेली नव्हती, म्हणून थोडीशी मी उकडून हरभऱ्याची डाळ ह्याच्यामध्ये घातली. पण भिजवून एक दोन चार तास जरी आपण हरभऱ्याची डाळ ह्याच्यात घातली ना तरी सुद्धा चालू शकते. आता ह्याच्यामध्ये आपण एक दोन तीन चमचे म्हणजे थोडंसं पाणी घातलेलं दही घातलं, चवीला इतकं आपल्याला लागेल असं आपण एक चमचाभर लिंबाचं लोणचं घातलं आणि एक चमचा कैरीचं लोणचं घातलं. काय असायचं की ज्या वेळेला कृष्ण आणि त्याचे सवंगडी जंगलामध्ये घेऊन जायचे की नाही गाई म्हशी चरायला, त्यावेळेला प्रत्येक जण असं काहीतरी घरनं आणायचं आणि नंतर एकत्र केलं जायचं. आता त्याच्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता आपण अर्ध सफरचंद घेतलंय ते आपण बारीक करून ह्याच्यात घालणार आहोत. तर त्यावेळेला काही सफरचंद नसेल असा नक्की प्रश्न आपल्या मनात आला असेल, पण त्यावेळेला काकडी, डाळिंब, पेरू ते ह्याच्यामध्ये घातलं जायचं. आणि आता हा गोपालकाला आपण छान हलवून घ्यायचा. यात मीठ वगैरे आपण काही घातलं नाहीये, कारण आपल्या लोणच्यात आहे ना, त्यामुळे मिठाची वगैरे काही याच्यात गरज नसते. वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये ठेचलेली मिरची घालू शकतो.
असा छान गोपाळकाला कालवला जायचा. थोडंसं दही, आता ह्याच्यात आणखीन जर आपल्याला आवडत असेल ना तर अगदी अर्ध्या चमचा तुपामध्ये जिरे घालायचे आणि त्याची फोडणी करून सुद्धा या गोपालकाल्यावर घाल घातली जायची. आहे की नाही, रंगच किती छान लागलाय, चवीलाही उत्तम लागतं. नक्की मुलांना तुम्ही हा असा गोपाळकाला एकदा करून खायला घाला. आमच्या लहानपणी मला एकदम आठवलं, शाळेमध्ये सुद्धा असाच गोपाळकाला केला जायचा आणि तो सुद्धा एक एक पीप भर बरं का. आता आपण सुंठवडा कसा करायचा तो बघूया. आता ही अशी सुंठ बाजारात मिळते बरं का, म्हणजे आलं असतं की नाही आपलं, ते छान वाळवलं की सुंठ तयार होते. ही सुंठ जी असते ही चांगली पुन्हा एकदा ऊन दाखवायचं, त्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरमधनं बारीक केलं की त्याची सुंठेची पावडर तयार होते. हे पहा, ही अशी सुंठेची पावडर तयार झाली. आता सुंठवडा कसा करायचा ते आपण बघूया. आपण आता थोडा सुंठवडा करणार आहोत, त्याच्याकरता एक सपाट चमचा आपण सुंठेची पावडर घेतली. सुंठ ही अतिशय तिखट असते चवीला पण, त्यामुळे आपण ही बेतानीच वापरायची असते. नंतर त्याच्यात आपण पाच चमचे पिठी साखर घालणार आहोत, त्याने जरा तिखटपणा त्याचा कमी होतो. खडी साखरेची पावडर करून घातली तरी सुद्धा चालू शकते. आपल्या नेहमीच्या साखरेची जरी पिठी साखर करून घेतली तरी चालू शकते, किंवा खडी साखर असते की नाही त्याची अशी बारीक पूड करून घेतली तरी सुद्धा चालू शकते. त्याचा तिखटपणा थोडा कमी करण्याकरता आणि पौष्टिक होण्याकरता आपण हे काजू, बदाम, पिस्ते याची एक पावडर घरी करून ठेवली होती, ती आपण दोन दीड चमचा घालूयात. ती आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातली तरी चालू शकते. याचा जर आणखीन आपल्याला तिखटपणा कमी करायचा असेल तर एकच चमचा अशी ग-, भाजलेली कणिक ह्याच्यात घातली तरी सुद्धा चालू शकते, पण हे अगदी ऑप्शनल आहे बरं का. आणि आता ही सा-, सगळा सुंठवडा आपण छानपैकी एकत्र करून घ्यावा. हनुमान जयंती म्हणा किंवा गोकुळाष्टमी म्हणा, रामनवमी म्हणा, अशा सगळ्या सणांकरता हा सुंठवडा आपल्याला उपयोगाचा असतो. समजा जर आपण उपास असेल त्या दिवशी आपला, तर मग कणिक मात्र घालायची नाही बरं का. पण इतर वेळेला कणिक घालून सगळ्यांना जर आपण रोज एक अर्धा अर्धा चमचा हातावर दिली ना, तर अत-, आपल्या पोटाचे अनेक विकार या सुंठवड्याने कमी होतात. आता पिठी साखर नेहमी चाळून घ्यावी, म्हणजे हे असे खडे खडे राहत नाही. आता आपल्या ह्याच्यामध्ये आहेत तर ते मी हाताने आता बारीक करते, म्हणजे आपला सुंठवडा तयार झाला आहे की नाही. सोपा आहे. असा दोनदा तीनदा करून मुलांना चाखायला दिला की नाही की मुलांना हळूहळू आवडायला लागतं. आणि मुख्य म्हणजे लहानपणापासूनच मुलांना याची सवय लावायला पाहिजे असं मला वाटतं. नक्की करून बघा आणि आवडला की मला अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. नक्की आवडेल याची मला खात्रीच आहे. धन्यवाद.